प्रेम माझ्या पाठीमागे आहे, तो त्यामुळेच मी हे सारं करू शकतोय. धर्मशाळेमध्ये आमचा आता सेकंड साईट सीन आहे, जो की भागसूनाग वॉटरफॉल. आता मी तिकडे जातोय आणि भागसूनाग टेम्पल तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता. पूर्णपणे हे मार्केट आहे आणि हाच रस्ता आहे. या रस्त्याने आपल्याला जायचं आहे भागसूनाग टेम्पलकडे. त्याच्यानंतर जाणार आपण भागसूनाग वॉटरफॉल करण्यासाठी.
सो हॅलो गाईज, आता आपण आहोत धरमशाळा शहरामध्ये आणि मॅक्लॉडगंज गाव इथून दोन किलोमीटरचा रस्ता आहे, जो की भागसूनाग वॉटरफॉलसाठी जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता पूर्ण समोर डोंगर आहे आणि समोरच आपल्याला टेम्पल आहे. सो चला आता आपण व्हिजिट करूया.
जगामध्ये खूप सारं आहे फिरण्यासारखं आणि माणसाने फिरत राहावं आणि तुम्हालाही माझ्या ब्लॉगमधून मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम माझ्या पाठीमागे आहे, तो त्यामुळेच मी हे सारं करू शकतोय. आता हे माझ्या समोर आलेलं आहे भागसूनाग टेम्पल, बघू शकता समोर. आणि चला आता आपण जाऊया भागसूनाग टेम्पलकडे. कशा प्रकारे काय टेम्पलचं काय विजिट वगैरे वैशिष्ट्य वगैरे ते पूर्णपणे आपण बघणार आहोत. आज आपली मंडळी बरीच बरीचशी मंडळी आपली आलेली आहे इकडे आणि ती भागसूनाग टेम्पलला व्हिजिट सुद्धा करणार आहेत. वा, छान वाटतं असं बघायला वगैरे. आणि ही ते इकडे तुम्हाला सर्व भेटेल असं हे करायला. फोटो काढण्यासाठी पण खूप छान आहे. आज खूप असंख्य भाविक आलेले आहे तिकडे. आणि हेच मंदिर आहे वरती भागसूनाग टेम्पल म्हणून. खरंच आज आणि इथेच सर्वजण आलेले आहेत खरंच. आणि हे पाणी जे आहे तुम्हाला मी सांगतो, हे पाणी गरम गरम पाणी, ह्या पाण्यामध्ये लोक अंघोळ करतात, स्नान करतात ह्या पाण्यामध्ये आणि भरपूर काही. आणि मला बघताय तुम्ही, हे आहे भागसूनाग मंदिर, ओम भगवान शंकराचं आहे हो. आणि प्रचंड बघा ना तुम्ही, गायच्या मुखातून असं पाणी वगैरे येत आहे, किती छान वाटतंय बघा. आणि हे पाणी गरम, हे जे पाणी आहे पूर्ण ते गरम आहे. आणि काही श्रद्धाळूंची इच्छा आहे की ह्या पाण्यामध्ये जर गरम पाण्यामध्ये शिक्के पण टाकलेले आहेत, काय त्यांची मन्नत वगैरे जे काय असेल, त्याची श्रद्धा आस्था वगैरे असेल तो आहे, म्हणून आज तिथे आहे. आणि असा परिसर आहे पूर्ण हा.
तो चला आता आपण जाऊया भागसूनाग वॉटरफॉलकडे. जो भागसूनाग वॉटरफॉल जो आहे तो मी तुम्हाला त्याचा रस्ता दाखवणार आहे. भविष्यामध्ये जर तुम्ही कधी आलात तर तुम्ही नक्कीच या रस्त्याकडे या आणि ह्या रस्त्याने जावा. हाच तो रस्ता आहे, वे टू वॉटरफॉल झरने की तरफ जाने का रास्ता. तो इथूनच रस्ता आहे आणि ह्या रस्त्यानेच लोक जातात भागसूनाग वॉटरफॉलसाठी. खरंच बघा तुम्ही मंदिर पूर्णपणे तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. चला काही लोकांना मी आता बोलवतो. गाईज, हा रस्ता आहे भागसूनाग वॉटरफॉलसाठी जाण्यासाठी आणि असंख्य ट्रेकर्स मंडळी सर्व आपल्या ट्रेकिंगसाठी गेलेले आहेत. बघा तुम्ही. आणि हा जो दिसतोय तुम्हाला, हा मी दाखवतो बटन, हा वॉटरफॉल आहे. खरंच खूप छान असा आहे.